पुण्यामध्ये एका दोसो करोडच्या आलिशान बंगल्यामध्ये एक अठरा वर्षीय मुलगी आलिशान सोफ्यावर बसून टीव्हीवर बातम्या पाहत होती. सगळीकडे एकच चर्चा चालू होती, एम डी कॉर्पोरेशनच्या ओनर मिस एम डी या आता भारतातील टॉप पाच श्रीमंतांच्या यादीत तसेच जगातील टॉप पंधरा श्रीमंतांच्या यादीत आल्या आहेत. पण अजूनपर्यंत मिस एम डी कोण आहेत हे कोणालाच माहीत नाहीये. त्यांनी त्यांची आयडेंटिटी लपवून ठेवली आहे आणि सगळीकडे ही अफवा पसरली आहे की मिस एम डी म्हणजेच एम डी कॉर्पोरेशनच्या ऑनर या केवळ अठरा वर्षांच्या आहेत आणि त्यांनी त्यांचे हे साम्राज्य अगदी दोन वर्षात उभा केलं आहे. काय कारण असेल त्यांना याची त्यांची ओळख लपवण्यामागचे आणि काय त्या खरंच अठरा वर्षांच्या असतील आणि त्या त्यांची ओळख कधी सांगतील? हे इतकं ऐकून ती मुलगी टीव्ही बंद करत तिच्यासमोर उभा असलेल्या एका अठ्ठावीस वर्षीय नीलला शांत पण थंड आवाजात म्हणाली, गाड्या तयार करा, रूमकडे निघायचे. हे ऐकून नील मान हलवत हो म्हणत तिथून निघून गेला. हो, ही मुलगी तीच एम डी कॉर्पोरेशनची owner miss M D. M D कॉर्पोरेशनची owner ही फक्त अठरा वर्षांची आहे ही अफवा नव्हती, तर सत्य होते, पण कुणाला माहीत नव्हते. तिचे नाव मनवा देशमुख, अठरा वर्षे, रंग गोरा, उंची चार फूट, वजन पैतालीस किलो. मनवाने फक्त दोन वर्षात स्वतःच्या हिमतीने, मेहनतीने रात्रंदिवस जागून हे मोठे साम्राज्य उभं केलं होतं. तिने मागच्या दोन वर्षात किती मेहनत केली होती तिचम तिलाच माहिती. तेव्हा तर ती आता इतकी श्रीमंत आणि मोठी बिझनेस टायकून झाली होती. तिचा बिझनेस प्रत्येक क्षेत्रात आघाडीला होता. इतके असूनही तिची ओळख आतापर्यंत कोणीच ओळखू शकले नव्हते आणि जोपर्यंत ती स्वतः सांगणार नाही तोपर्यंत ती कोणाला कळणारही नव्हती, इतकी तिने व्यवस्था केली होती. पण एवढी श्रीमंत असून पण तिने तिच्या घरी याबद्दल काहीच सांगितले नव्हते. सुरुवातीला तर तिच्या घरचे हा बिझनेस सुरू करण्याच्या विरोधात होते, म्हणून तिने त्यांच्यापासून लपवून बिझनेस सुरू केला आणि नंतर जेव्हा बिझनेस मोठा झाला तेव्हा तिचे शत्रू पण वाढले आणि तिला तिच्या घरच्यांचा जीव धोक्यात घालायचा नव्हता म्हणून तिने कोणालाच सांगितले नव्हते. तिची फक्त एकच कमजोरी होती, ती म्हणजे तिचा परिवार, ज्यांच्यावर एक ओरखडाही आला तर ती सहन करू शकत नव्हती. थोड्याच वेळात एक रोल्स रॉयस सोबत चार आणखी फोर व्हीलर बंगल्यासमोर उभ्या राहिल्या. मनवा बाहेर आली आणि मध्ये जाऊन बसली. थोड्याच वेळात सर्व गाड्या एस टी कॉमर्स कॉलेजच्या थोड्या दूर येऊन उभ्या राहिल्या. मनवा रोल्स रॉयसमधून उतरून तिथून पुढे कॉलेजच्या समोर असलेल्या एका अपार्टमेंटमध्ये गेली, जिथे तिच्या वडिलांनी तिला राहण्यासाठी रूम केलेली. इकडे नील सोबत आणखी आठ बॉडीगार्ड बाकीच्या चार गाड्यामध्ये बसून कॉलेजच्या समोर येऊन उभे राहिले, तर रोल्स रॉयस परत बंगल्याकडे गेली.
मनवाला दोन वर्षांखाली तिच्या आई बाबांनी पुण्यातील टॉपच्या कॉलेजला शिकायला घातले होते, कारण दहावीलाही तिला फार चांगले मार्क होते. त्यामुळे तिला स्कॉलरशिप मधून येथे ॲडमिशन मिळाले होते. कॉलेज समोरच एका अपार्टमेंटमध्ये तिची राहण्याची सोयही केली होती. मनवा रूमवर जाऊन बॅग भरतच होती, तेवढ्यात तिच्या बाबांचा कॉल आला की ते खाली आले आहेत. मनवाने पटकन बॅग भरली व ती खाली आली. बाबांना पाहताच तिने त्यांना मिठी मारली व दोघेही खूप खुश झाले, कारण मानवाची आणि तिच्या घरच्यांची मागच्या चार महिन्यांपासून भेट झाली नव्हती. मनवाला कामातून वेळच मिळत नसेल की ती गावाकडे जाऊन आई बाबांना भेटे आणि घरच्यांना पण ती इकडे येऊ देत नसे. तिचे वडील माधव देशमुख हे एक सर्वसाधारण शिक्षक होते. थोड्या वेळ एकमेकांशी बोलल्यावर मनवा आणि बाबा तिच्या शिक्षकांना भेटायला कॉलेजमध्ये गेले. मनवा बाबांना घेऊन कुठल्याही शिक्षकाला न भेटता सरळ प्रिन्सिपल ऑफिसमध्ये गेली. मानवाच्या बाबांसाठी ही आश्चर्याची गोष्ट नव्हती, कारण ते जेव्हाही कॉलेजमध्ये यायचे मनवा त्यांना डायरेक्ट प्रिन्सिपल ऑफिसमध्येच घेऊन जायची. नीलही आधीच तेथे आला होता. मनवाला पाहून प्रिन्सिपल जागेवरच उभे राहिले. मनवाने इशाराने त्यांना खाली बसायला सांगितले. मानवाच्या बाबांनी प्रिन्सिपलशी थोड्या वेळ मनवाच्या अभ्यासाची चर्चा केली आणि नंतर त्यांनी विचारले, मानवाचे कॉलेजमधील वागणे कसे आहे? हे ऐकून प्रिन्सिपलने एकदा मनवाकडे पाहिले, नंतर नीलकडे. नील तर हे ऐकून आपले हसू दाबतच होता आणि प्रिन्सिपलची मजा पाहत होता, कारण मनवाने मागच्या दोन वर्षांपासून कॉलेजच केले नव्हते. ती फक्त पेपर द्यायला आणि एखाद्या मीटिंगलाच कॉलेजला यायची. तिला कॉलेजला यायला वेळच नसायचा. हे घरच्यांना कळू नये म्हणून तर तिने पुण्यातील टॉपचे कॉमर्सचे एस टी कॉलेज विकतच घेतले होते. समोर ठेवलेले पाणी पीत प्रिन्सिपलने मानवाच्या बाबांकडे खोटम खोटम हसत पाहून सांगितले की तिचे वागणे खूप छान आहे, ती सर्वांशी मिळून राहते आणि कधीच कॉलेज बुडवत नाही. हे ऐकून माधव खुश झाले, तर नीलला आता मात्र हसूच कंट्रोल होत नव्हते. त्याने दुसरीकडे वळत तोंड दाबत त्याचे हसू कंट्रोल करायचा प्रयत्न केला. मनवाने रागात नीलकडे पाहिले तेव्हा नील शांत झाला. नील हा मानवाचा पर्सनल असिस्टंट, पर्सनल बॉडीगार्ड तर होताच, पण चांगला मित्र पण झाला होता. नील मनवाला तीन वर्षांखाली ड्रग्जच्या नशेत रस्त्यावर पडलेला सापडलेला. त्याचे मित्र त्याला जबरदस्तीने ड्रग्ज देत होते. नीलची स्वतःची फॅमिली नव्हती, त्याला आई बाबा नव्हते, तो नातेवाईकांच्या घरी राहायचा. पण जेव्हा त्यांना कळाले की नील ड्रग्ज घेतो, त्यांनी त्याला घराबाहेर काढले होते. मनवाने त्याला हॉस्पिटलमध्ये दाखल केले आणि दुसऱ्या दिवशी ती त्याला भेटायला गेली.
नीलशी बोलताना तिला हे समजले होते की त्याचे एम बी ए कंप्लीट झाले होते, पण कुठे जॉब न मिळाल्यामुळे तो एका क कराटे क्लासमध्ये प्रशिक्षकाचे काम करत होता. मनवाला समजले होते की तो फार जिद्दी आणि हुशार मुलगा आहे, फक्त त्याच्या हुशारीचे चीज झाले नव्हते. मनवाने त्याला तिच्या पी ए होण्याची ऑफर दिली होती. सुरुवातीला तर नीलला ती असे का म्हणत आहे हे समजलेच नव्हते. नंतर मनवाने जेव्हा तिचे सत्य त्याला सांगितले तेव्हा त्याने लगेच यासाठी होकार दिला. त्यानंतर काही दिवस मनवाने त्याला ड्रग्सची सवय मोडण्यासाठी आणि त्याच्या आयुष्यात मागे झालेल्या वाईट गोष्टींची आठवण मिटवण्यासाठी एका चांगल्या कौन्सिलरकडे त्याच्यासाठी कौन्सिलिंग लावली होती. तिने त्याचे पूर्ण आयुष्य वाया जाण्यापासून वाचवलेच नव्हते तर त्याला योग्य मार्गावरही आणले होते. त्यामुळे तो तर मनवाला देवच मानत. काही दिवस तिच्यासोबत काम केल्यावर त्याला समजले की मनवा साधी नाहीये, ती फार हुशार आहे. जरीही ती वयाने त्यापेक्षा लहान असली तरी बुद्धीने ती फार मोठी आहे. त्यामुळे त्याला तिचे फार आदर आणि कौतुक वाटायचे. थोड्याच वेळात मनवा आणि तिचे बाबा कॉलेजमधून निघाले व एका हॉटेलमध्ये जेवणासाठी गेले. जेवणानंतर ते दुपारच्या दोन वाजता एम डी ट्रॅव्हल्स एजन्सी मध्ये गेले व त्यांच्या ट्रेनव्हल्सच्या येण्याची वाट पाहू लागले. ही एजन्सी पण मनवाच्या कंपनीचीच होती, पण हे तिथे तिला सोडून कोणालाच माहिती नव्हते. ती नेहमी अशा छोट्या छोट्या गोष्टींमधून त्याची कंपनी कशी काम करते हे पाहत. थोड्याच वेळात ट्रेनव्हल्स आली व ते त्यात बसून धाराशिव शहराकडे निघाले. मानवाचे गाव धाराशिव होते. नील व आणखी आठ बॉडीगार्ड त्या ट्रेनव्हल्सच्या मागेच त्यांच्या गाडीमध्ये जात होते. गाडीत बसल्या बसल्या मनवा विचार करत होती की क्र आता दोन महिने घरी राहून काम कसम, तिला तर रोज कित्येक मीटिंग अटेंड करावे लागतात. आज मनवा पूर्ण पाच महिन्यानंतर घरी जाणार होती. तिच्या कॉलेजला दोन महिन्याच्या सुट्ट्या होत्या म्हणून खुश तर होती, पण तिला थोडं वाईटही वाटत होतं की आता जास्त काम करता येणार नाही. थोड्याच वेळात तिचा डोला लागला. रात्रीच्या साडेआठ वाजता ट्रेन व्हल्स धाराशिव शहरात येऊन थांबली. मनवा तिचे वडील रिक्षाने घरी निघाले. घरी पोहोचल्यावर मनवाला पाहून सर्वजण खूप खुश झाले. मनवाला दोन बहिणी होत्या. मोठी मानसी वय एकवीस तर लहान मनू म्हणजेच मनस्वी वय पंधरा. तिची आई माधुरी वय पैतालीस या गृहिणी होत्या. तसेच तिचे आजी आजोबा देखील त्यांच्यासोबतच राहत होते.
मानवाला पाहून आई आणि आजींच्या तर डोळ्यातले पाणीच थांबेना. त्या मानवाला रागावत पण होत्या की ती इतके दिवस झाले घरी का आली नाही, पण त्या खूप खुश पण होत्या. थोड्याच वेळात सर्वांनी जेवण केले आणि झोपण्यासाठी अंथरूण घालू लागले. घरात चारच खोल्या होत्या. हॉल, दोन बेडरूम आणि एक किचन. एका बेडरूममध्ये पूर्ण सामान होते, त्यामुळे तिथे झोपायला जागा नव्हती म्हणून सगळेजण हॉल आणि दुसऱ्या बेडरूममध्ये झोपले. घर अगदी साधं होतं. हॉलमध्ये फक्त एक सोफा आणि एक टेबल आणि त्यावर एक छोटीशी टीव्ही आणि बेडरूममध्ये पण एक बेड ऑफ कपाट होती. स्टोरीचा पुढील भाग ऐकण्यासाठी आमच्या आम्ही मराठी चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. तसे पुढील भागाच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन वर प्रेस करा.